नमस्कार, मी रोहिणी स्वागत करते तुमचं Rohini Pharmacist या चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत Neurobion forte टॅबलेटबद्दलची संपूर्ण माहिती. तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तसेच जे कोणी माझ्या चॅनलला नवीन आहेत, ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही, त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुमच्याजवळ सगळ्यात आधी येतील. कारण माझ्या चॅनलवरती जेल, क्रीम, टॅबलेट, इंजेक्शन ह्या सर्व काही टॅबलेटची माहिती दर गुरुवारी आठवड्यातून एकदा येत असते. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉनला देखील प्रेस करा. चला तर व्हिडिओला सुरू करूया. तर Neurobion forte tablet हे एक मल्टीव्हिटॅमिन म्हणून काम करते. जसे की या टॅबलेटमध्ये B vitamin B one, B two, B three तसेच बी सिक्स, बी ट्वेल्व त्याच्याचबरोबर कॅल्शियम ह्या घटकांपासून हे टॅबलेट बनवलेले आहे. त्यामुळे ह्याला एक व्हिटॅमिन सप्लिमेंट म्हणून ह्या टॅबलेटचा वापर केला जातो. चला तर पाहूया ही टॅबलेट नेमकी कशा कशासाठी वापरली. तर न्यूरोपॅथिक वेदना कमी करण्यासाठी, हाडे आणि सांधे यांच्या आरोग्य राखण्यासाठी, तसेच बी कॉम्प्लेक्स कॉम्प्लेक्स म्हणून देखील या टॅबलेटचा वापर केला जातो. तसेच विटॅमिन विटॅमिनची कमतरता भरून काढण्यासाठी, तसेच रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी, शरीरातील ऊर्जा वाढवण्यासाठी, जर तुमच्या हातात पायामध्ये जर मुंग्या येत असेल तर ते कमी करण्यासाठी, तसेच विकनेस अशक्तपणा कमी करण्यासाठी ह्या टॅबलेटचा वापर केला जातो. तर अशा वेगवेगळ्या शरीराच्या प्रॉब्लेमसाठी ह्या टॅबलेटचा वापर करण्यास सांगतात. तर याच्यासाठी Neurobion forte tablet ही खूप महत्त्वाची सप्लिमेंट म्हणून टॅबलेट मानली जाते. तर चला तर पाहूया ह्या टॅबलेटचे काही साईड इफेक्ट. तर बघा, तुम्हाला ह्या टॅबलेटमुळे काही कमी थोडा कमी प्रमाणात साईड इफेक्ट देखील दिसून येऊ शकतात. तर जसं की जास्त लघवी होणे, आपल्या शरीराच्या हालचालींवर नियंत्रण गमावणे, तर यासारखे काही थोडेफार साईड इफेक्ट आहेत तर ते दिसून येऊ शकतात. यासारखे साईड इफेक्ट दिसल्यास लगेच डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि टॅबलेट बदलून घेऊ शकता. तर चला तर पाहूया ह्या टॅबलेटचा डोस नेमका कसा घेतला जातो. तर सामान्यतः ही टॅबलेट घेत असताना ही डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शननुसारच घेतली जाते आणि जसं डॉक्टर तुम्हाला सांगतील त्याप्रमाणेच या टॅबलेटचा डोस घेतला जातो. तर इन जनरली ह्या ही टॅबलेट डॉक्टर तुम्हाला दिवसातून दोन वेळा, एक सकाळी आणि एक संध्याकाळी अशा दिवसातून दोन वेळा ह्या टॅबलेटचा डोस घेण्यास सांगतात. तर अशा पद्धतीने ह्या टॅबलेटचा डोस घेतला जातो. तर हीच होती आजची Neurobion forte टॅबलेटची माहिती. जर माहिती थोडी जरी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या काही अशा छान इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye bye and take care.